प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. पण हा नीच आणि निर्लज्जपणा आहे. झालं ना, तुम्ही ईव्हीएमच्या माध्यमातून विधानसभा जिंकलात ना, जिंकलात तुम्ही, तरी तुम्हाला अजून फोडाफोडीची तुमची भूक भागत नाही, तुमची हवस भागत नाही. त्या देशामध्ये तुम्ही काय चालवलाय? हा, याचे फोडा, त्याचे फोडा, कार्यकर्ते फोडा, पदाधिकारी फोडा, आमदार फोडा, खासदार फोडा. या देशाचं भाग्य तुम्ही लिहिणार आहात का नव्यानं काळ्याकुट्ट्याशाहीत? तेच चाललंय सध्या.
त्यांच्या माध्यमातून एकच प्रस्ताव आला होता की आपण सातही लोकांनी, जे एन सी पीचे आठ लोक, म्हणजे आता सुप्रियाताई सोडून सात लोक, तुम्ही सर्वांनी सत्तेसोबत आलं पाहिजे आणि Ajit Pawar गटामध्ये आपण येऊन अजितदादांच्या गटाला समर्थन देऊन सातही लोकांनी आपण अजितदादांच्या माध्यमातून एन डी एला समर्थन दिलं पाहिजे, अशा पद्धतीचा एक प्रपोजल त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे आलेलं होतं.
आमदारांच्या बाबतीत कुठला संपर्क झाला असेल असं वाटत नाही, पण खासदारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हा पार्लमेंट दिल्लीला चालू होतं तेव्हा अशा प्रकारचा संपर्क तटकरे साहेबांनी केला अशी नक्कीच चर्चा आहे. त्यामुळे कितीही तिथनं प्रयत्न झाला, संपर्क झाला तरी खासदार असू द्या नाही तर आमदार असू द्या, त्या बाबतीत कुठलाही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही. कारण आम्ही सर्वजण आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोक आहोत. पवार साहेब जे सांगतील ते आम्ही करणार आहोत.
नाही, चर्चा ही शंभर टक्के खोटी आहे. मी असू किंवा माझ्याबरोबरच्या कुठल्याच खासदाराला अशी खासदाराबरोबर अशी कुठली चर्चा झालेली नाही. चर्चा फक्त माध्यमाद्वारे मीडियामध्ये जास्त त्याचा प्रचार आणि प्रसार पाहायला मिळतो, पण अधिकृतरित्या कुठल्याही आमच्या खासदारांपर्यंत अशी कुठली चर्चा नाही. मला तर असं कधी कधी वाटतं की बीडचं जे देशमुखांचं जे प्रकरण आहे ते प्रकरण ची चर्चा डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा ही चर्चा असू शकते.
Zee चोवीस तास.